नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार धैर्यशील माने हे निवडणूक लढवत असून ते दुसऱ्यांदा 1 लाखाहून अधिक मताधिक्याने लोकसभेत निवडून जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावेत यासाठी हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथले शिवभक्त माने गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते, माने कुटुंबाशी नाते जपणारे तिसऱ्या पिढीतील शिलेदार उत्तम शामराव देसाई यांनी रुकडीचे ग्रामदैवत हजरत पीर राजे बागस्वार दर्गापर्यंत दंडवत घातले. खासदार धैर्यशील माने हे पहिल्यांदा निवडणुकीला उभे होते. त्यावेळीही शिवभक्त उत्तम देसाई यांनी दंडवत घातले होते. त्यावेळी त्यांनी पिराला साकडे घातले होते. त्यांच्या मागणीला यश आले होते. याही वेळी खासदार धैर्यशील माने 1 लाख मताधिक्याने निवडून यावेत अशी मागणी करीत दंडवत पूर्ण केले आहे. यावेळी रुकडी गावच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत, माजी उपसरपंच मोहन माने, बौद्ध समाजाचे माजी अध्यक्ष रमेश कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.